CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
थाबडेवाडीत विवाहितेचा विहिरीमध्ये मृतदेह आढळलाय. कवठेमहांकाळ तालुक्यातील थोबडेवाडी या गावामध्ये विवाहितेचा विहिरीत मृतदेह आढळला. विवाहितेची आत्महत्या की हत्या अशी शक्यता वर्तवली जाते. अंजली सचिन कुटे, वय 22 असं मयत झालेल्या विवाहितेचं नाव आहे. अंजली हिनं आत्महत्या केली की तिचा घातपात झाला असावा असा संशय व्यक्त केला जातोय. विहिरीत पाणी नसताना अंजली कुटे आत्महत्या कशी करू शकते असा प्राथमिक सवाल उपस्थित होतोय. नातेवाईक तिचा खून झाला आहे का असा आक्षेप घेत आहेत. अंजली कुठे तिचे आई वडील आल्यानंतर शवविच्छेदन तहसीलदार यांच्यासमोर करावे अशी मागणी नातेवाईकांनी केली. खुनाचा गुन्हा पोलिसांनी दाखल करावा अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे. अंजली कुटे यांचा विवाह काही वर्षांपूर्वी सचिन यांच्यासोबत झाला होता. घरी काही कारणास्तव वादविवाद होत होते अशी माहिती पोलिसांना मिळाली. संध्याकाळी घरी वादावादी झाल्यानं अंजली रागानं घरातून निघून गेली असं सांगितलं जात आहे. अंजलीनं आत्महत्या केली आहे असं समजताच कवठेमहांकाळ पोलिसांनी तातडीनं विहिरीकडे प्रस्थान केले. क्रेनच्या साहाय्यानं रात्री 11 ते 12 वाजण्याच्या दरम्यान तिचा मृतदेह वरती काढलाय. सचिन आणि अंजली यांच्यात वारंवार वाद होत असे. या वादाच्या त्रासाला कंटाळून अंजली हिनं आत्महत्या केली असावी असा अंदाज वर्तवण्यात येतोय. पण विहिरीत 1 फूट पाणी आहे, आत्महत्या कशी करू शकते असा नातेवाईकांनी सवाल उपस्थित केलाय. तिच्या मृत्यूबाबत संशय व्यक्त केला जातोय. अधिक तपास कवठेमहांकाळ पोलीस करत आहेत. CK Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरातसह मुकेश बनसोडे.